श्री नृसिंहसरस्वती. श्री दत्तात्रयांचा दुसरा अवतार म्हणजे श्री नृसिंहसरस्वती. त्यांनी करंजनगर नावाच्या गावी जन्म घेतला. त्यांच्या वडिलांचे नाव माधवराव व आईचे नाव अंबाभवानी असे होते. ते दोघेही शिवभक्त होते. शिवकृपेने त्यांना मुलगा झाला. त्यांनी मुलाचे नाव जन्मताच शाळीग्रामदेव असे ठेवले. नंतर मोठ्या थाटाने त्याचे बारसे साजरे करून नरहरी हे व्यावहारिक नाव विधिपूर्वक ठेवण्यात आले. जन्मताच हे बालक ओंकार हा शब्द बोलू लागले. बालक मोठे होऊ लागले. तीन वर्षाचे झाले तरीही ओंकाराखेरीज एकही शब्द ते बोलत नव्हते. मुलगा सात वर्षाचा झाला तरीही ओंकाराशिवाय एकही शब्द बोलत नाही. माधवराव व अंबाभवानी मनात फार कष्टी झाले. त्यांनी शिवपार्वतीची आराधना केली. त्यांच्या कृपाप्रसादाने आम्हाला मुलगा झाला, तोही मुका असावा या गोष्टीमुळे ते दोघेही खूप दुःखी झाले. एक दिवस अंबाभवानी नरहरीला जवळ घेऊन म्हणाली, बाळा, तू अवतारी पुरुष आहेस, युगपुरुष आहेस असे ज्योतिषी सांगतात. आमच्या भाग्याने तू आमच्या घरी जन्माला आलास. तू जगद्गुरू असावास याबद्दल आमची खात्री झाली आहे. तू शक्तिमान आहेस, पण तू बोलत का नाहीस? तुझे बोल ऐकण्याची आमची खूप इच्छा झाली आहे, तेवढी पुरी कर. मुलाने मातेचे हे उद्गार ऐकून खुणेने सांगितले की माझी मुंज करून दिलीत की मला सगळे काही बोलता येईल. व्रतबंधनाकरिता मुहूर्त ठरवण्यात आला. सर्व तयारी करण्यात आली. मुंजीला चतुर्वेदी ब्राह्मण आमंत्रित केले. मुंजीचा सोहळा पाहण्यास अलोट गर्दी जमली. माधवरावांनी नरहरीच्या कमरेभोवती मौजी बंधन केले व ठरलेल्या शुभ मुहूर्तावर त्याच्या कानात गायत्री मंत्राचा तीन वेळा उच्चार केला. तेव्हा लोक हसले आणि म्हणाले, मुका मुलगा गायत्री मंत्र काय उच्चारणार? अंबाभवानीने पहिली भिक्षा देऊन त्याला आशीर्वाद देताच त्याने ऋग्वेदातील प्रथम मंत्राचा स्पष्टपणे उच्चार करून ऋग्वेद म्हणून दाखवला.
दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेदातील प्रारंभीचा भागव यजुर्वेद म्हणून दाखवला. आईने तिसरी भिक्षा घालताच त्याने सामवेदाचे गायन करून दाखवले. माधवराव व अंबाभवानी यांना अत्यंत आनंद झाला. मुका मुलगा चारी वेद बोलून दाखवू लागला. हे पाहून सर्वांच्याच आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्याचवेळी नरहरी आपल्या आईला म्हणाले, आई, मला आता निरोप दे. तीर्थयात्रेला जावे असा मी निश्चय केला आहे. घरोघरी भिक्षा मागून ब्रह्मचर्याचे पालन करून वेदाभ्यास करावा असा माझा मानस आहे. हे ऐकून आईला फारच दुःख झाले. नरहरी प्रेमाने व विवेकाने म्हणाला, जेव्हा जेव्हा तुम्ही माझे चिंतन कराल, तुम्हाला मला भेटण्याची उत्कंठा वाटेल, तेव्हा मी तुम्हाला मनोवेगाने येऊन भेटेन. असे आश्वासन दिल्यावर त्याच्या आई वडिलांनी त्याला संन्यास घेण्यास मान्यता दिली. नरहरी प्रथम काशीक्षेत्र या ठिकाणी गेले. तेथे त्यांनी अध्ययन केले. कृष्ण सरस्वती यांचा अधिकार जाणून नरहरींनी त्यांच्याकडून दीक्षा घेतली व त्यानंतर ते नृसिंह सरस्वती या नावाने प्रसिद्ध झाले. श्री नृसिंह सरस्वतींनी दक्षिणेकडील निरनिराळ्या तीर्थांना भेट दिली. नरसोबाची वाडी येथे बारा वर्षे राहून त्यांनी लोकोद्धाराचे प्रचंड कार्य केले. पुढे ते गुप्त रूपाने संचार करीत गाणगापूर येथे प्रकट झाले. त्यांचे असंख्य शिष्य होते. श्री गुरूंनी सर्व शिष्यांना बोलावले आणि सांगितले की आमची प्रसिद्धी फार झाली आहे. यापुढे गुप्त रूपाने राहावे असे मनात आहे. मी तुम्हाला सोडून जात नसून फक्त गुप्त रूपाने येथे राहणार आहे. जे जे असती माझ्या प्रेमी, त्या ते प्रत्यक्ष दिसे नयनी. लौकिकमते अविद्याधर्मी, जातो श्री शैल्य यात्रेसी. श्री गुरु म्हणाले, जे लोक माझी भक्ती करतील, मनोभावे माझे गुणगान गातील, त्यांच्या घरी आम्ही सदैव राहू. त्यांना व्याधी, दुःख आणि दारिद्र्याचे भय असणार नाही. त्यांच्या सर्व मनोकामनांची पूर्ती होईल. माझे चरित्र जे वाचतील त्यांच्या घरी निरंतर लक्ष्मी सुखशांती लाभेल. असे सांगून ते त्यांच्या इच्छेनुसार भक्तांनी केलेल्या फुलांच्या आसनावर बसले. ते आसन त्यांच्या भक्तांनी नावेसारखे पाण्यात सोडले.
त्यावेळेस भक्तांच्या भावना अनावर झाल्या. लौकिक मताने मी जात आहे, तरी भक्तांच्या घरी व गाणगापुरात माझे सानिध्य सदैव राहील, असे श्री गुरूंनी सांगितले. नंतर ते काठाच्या पलीकडे पोचल्यावर त्यांच्या प्रसादाची खूण म्हणून फुले वाहत आली. तू भक्तजना कामधेनू, मनुष्यदेही अवतरणू, तुझा पार न जाणे कवणू, त्रयमूर्ती तुझ होसी. श्री गुरूंच्या लीलाकथा श्री गुरुचरित्रात आल्या आहेत. आजही श्री गुरु गाणगापुरातच आहेत. भक्तांना ते दर्शन देतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करून मला प्रोत्साहित नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.